आलू मेथी पुरी तुम्ही या पद्धतीची कधीच खाल्ली नसेल तर खूप मस्त झाली होती. तुम्ही चहासोबत किंवा संध्याकाळच्या जर नाश्त्यासाठी सुद्धा करू शकता किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठी किंवा ऑफिसच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही देऊ शकता. फटाफट बनवून तयार होते, पण खूप मस्त झाली होती. खरंच एकदा करून बघा. रेसिपी खरंच खूप सोपी आहे आणि ही घरच्या साहित्यापासून आपण तयार केली आहे आणि बराच वेळ खुसखुशीत राहते आणि 2 दिवस छान टिकते. तुम्ही एकदाच बनवून ठेवू शकता. तर या पद्धतीने करून बघा, रेसिपी सोपी आहे आणि खरंच माझ्या मुलांना, माझ्या घरच्यांना खरंच खूप जास्त आवडली होती. तुम्ही पण नक्की करा. आता मेथीचं सीझन जात आहे तर पटकन एकदा करून बघा आणि खाऊनसुद्धा बघा. रेसिपी कशी वाटली हे सांगायला विसरू नका. चला रेसिपीला पटकन सुरुवात करूया. इथं कोथिंबीर घेतली आहे. पहिलं कोथिंबीर थोडी आपण स्वच्छ धुवून घेतली आणि कोथिंबीर छान आपल्याला बारीक कापून घ्यायची आहे. आणि मेथीसुद्धा एक वाटी मेथी घेतली आहे. मेथीसुद्धा आपल्याला छान बारीक बारीक कापून घ्यायची आहे. कधी पण ना भाज्या कापायच्या आधी धुवून घ्यायच्या आणि नंतरच कापायच्या. म्हणजे काय होते त्याच्यातले जर आपण भाज्या आधी कापून घेतल्या आणि नंतर धुतल्या ना त्याच्यातले जीवनसत्व सगळे निघून जातात. म्हणून आधी धुवायचं आणि मगच कापायला घ्यायच्या. आता एकदम मेथी आपल्याला छान बारीक कापून घ्यायची आहे. जेवढी जास्त बारीक कापसाल ना म्हणजे तेवढं छान लागते. आणि मेथी ना जास्त अशी कवळी घ्यायची, जास्त अशी फूल असलेले घ्यायची नाहीत. बऱ्याचदा मेथीला ना फुलं असतात बघा, तशी नाही वापरायची, नाहीतर हे ना आलू मेथी पुरी थोडीशी कडवटसुद्धा होऊ शकते. म्हणून मेथी कधी पण कवळी बघून घ्यायची. आता इथे एक बटाटा घेतला आहे. बटाटा छान आपण कापून घेऊया, म्हणजे कुकरमध्ये पटकन शिजते एका शिट्टीमध्ये. जर तुम्हाला कधी बटाटा कापायचा म्हणजे शिजवायचा असेल ना तर कधी पण बटाटा असा कापून मगच कुकरला लावायचा, म्हणजे पटकन शिजते, एका शिट्टीमध्ये छान शिजते. आता बटाटा थोडा खराब होता म्हणून साईडचा काढून घेतला आहे आणि मग हे वापरत आहे. तर आता हे 2-3 वेळेस स्वच्छ धुवून घेतलं आहे. तर बघू शकता आता डबल याच्यामध्ये पाणी टाकलं आहे स्वच्छ आणि त्याच्यामध्येच थोडंसं हळद आणि थोडंसं मीठ टाकलं आहे आणि एकच शिट्टी आपल्याला करून घ्यायची आहे. एकदम बारीक गॅसवर करायचं आहे, म्हणजे पटकन शिजते. आणि थोडंसं हळद मीठ टाकल्यावर थोडं चवीला खूप मस्त लागतं ते बटाटा. हळद मीठ टाकायला विसरू नका. तर बघू शकता बटाटा किती मस्त शिजलेला आहे. याचे टरफलं काढून घेऊया. आता ते बटाटे साईडला ठेवले आहेत. तर इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता त्याच्यामध्येच 1 चमचा बेसन पीठ टाकायचं आहे. बेसन टाकल्यावर खूप खमंग पुऱ्या होतात, बेसन टाकायला विसरू नका. आता याच्यामध्येच 1 चमचा तीळ टाकणार आहोत. याच्यात थोडंसं मीठ टाकणार आहोत. आता सगळं व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे चमच्यानी. आता ह्याच्यामध्येच आपण जी मेथी आणि कोथिंबीर कापली होती ना ते सुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. एक वाटी गव्हाच्या पिठाला 1 वाटी मेथी टाकायची आहे आणि थोडंसं 2-3 चम्मच कोथिंबीर टाकायची आहे. आता एक मसाला तयार करणार आहोत आपण. तर इथे 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं जिरं आणि थोडंसं ओवा घेतला आहे. हे छान आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे.
तर थोडंसं ठेचा टाकलं ना चवीला खूप मस्त लागतात आलू मेथी पुरी. तर ठेचा टाकायला विसरू नका. तर हे छान आपण बारीक करून घेतलं आहे, जास्त पण बारीक केलं नाही आहे, थोडंसं जाडसर ठेवलं आहे. आता याच्यामध्ये आपण ठेचा टाकून घेणार आहोत. जर तुम्हाला कोणते मसाले टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता. अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकू शकता. मी याच्यात मसाले वापरत नाही आहे, कारण माझे लहान मुलं आहेत ना, त्यांना अशाच पुऱ्या खायला खूप मस्त आवडतात. तर म्हणून मी असं बिना मसाल्याचंच बनवत आहे. मसाला टाकायची गरजसुद्धा नाही आहे, कारण अशाच खूप टेस्टी झाल्या होत्या. आता इथे एक बटाटा घेतला आहे. बटाटा पण आपल्याला छान खिसून घ्यायचा आहे आणि मगच टाकायचा आहे. आता मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकलं आहे, कारण त्याच्यामध्ये ठेचा राहिला होता ना, म्हणून त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकलं आहे आणि तेच पाणी आपण या पिठामध्ये टाकणार आहोत आणि पीठ छान मळून घेणार आहोत. पीठ एकदम सॉफ्ट किंवा म्हणजे जास्त नरम मळायचं नाही आहे, थोडंसं कडकच मळायचं आहे, म्हणजे पुऱ्या ना छान आपल्या कुरकुरीत होतात. तर आता थोडंसं तेल लावून घेऊया. मी तर 5 मिनिटासाठी पीठ असंच भिजून 5 मिनिटासाठी ठेवलं होतं. आता 5 मिनिटं झालेली आहेत आणि थोडंसं तेल लावून घेतलं आहे. आता इथं थोडं छोटासा गोळा घेतला आहे, त्याला थोडंसं पीठ लावलं आहे. आता आपल्याला छोटी चपाती लाटून घ्यायची आहे, जास्त मोठी पण लाटायची नाही आहे. अशाच सगळ्या चपात्या आपण लाटून घेऊया. आणि आता तुम्हाला जसा पाहिजे तसा पुऱ्याचा तुम्ही आकार देऊ शकता. मी इथं त्रिकोणी पुऱ्या केल्या आहेत. जर तुम्हाला गोल आवडत असतील तर तुम्ही गोलसुद्धा करू शकता. हे पटकन होतात या पद्धतीनं जर केल्यात ना, तर वेळ वाचतो बराचसा. पण तुम्ही आणि दिसायला पण मस्त दिसतात बरं ह्या तळल्यावर. तुम्ही या पद्धतीने सुद्धा करू शकता. तर सगळ्या मी पुऱ्या बनवून घेतल्या आहेत. तर आता आपण तेल कढईमध्ये ठेवलं आहे. कढईमध्ये तेल जेव्हा आपण म्हणजे गॅस चालू करतो ना, तेव्हा आपल्याला कडकडीत तेल गरम करायचं नाही, नॉर्मली तेल गरम करायचं आहे थोडंसं आणि त्याच्यामध्ये हे पुऱ्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. आणि कमी गॅसवरच एकदम बारीक गॅस करायचा आणि बारीक गॅसवर छान पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. म्हणजे बारीक गॅसवर तळवल्या ना पुऱ्या छान कुरकुरीत होतात आणि बराच वेळ कुरकुरीत राहतात. आणि छान व्यवस्थित तेल छान नितळू द्यायचं आहे, म्हणजे तेल सगळं नितळल्यावर मगच पुऱ्या आपल्याला हे प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता कलर बघू शकता आणि अजिबात तेलकट पण होत नाहीत ह्या पुऱ्या. खरंच एकदा करून बघा, रेसिपी खरंच खूप सोपी आहे आणि खायला खरंच खूप मस्त झाल्या होत्या. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.